शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. घरफोडी आणि मोटारसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणत 1 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
शहरातील दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले असताना पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू होता. त्यावेळी शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या नेतृत्वातील पथकाने 2 चोरट्यांना पकडले. दोघांचेही वय 18 वर्षापेक्षा कमी असल्याने त्यांना बाल सुधारणा गृहात पाठवण्यात आले आहे. त्यांच्याकडून 3 दुचाकी हस्तगत केल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या नेतृत्वातील पोलीस अंमलदार जावेद इनामदार, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, धीरज सातपुते, अजिंक्य माने, सुमित्रा बारबोले यांच्यासह सायबर पोलिसांकडून अंमलदार मच्छिंद्र राठोड, चालक सतीश काटे यांच्या पथकाने 5 गुन्ह्यांचा छडा लावला आहे. अन्य गुन्ह्यांमध्ये मुजाहिद हमीद मनियार वय 20 राहणार पाथरूड चौक याला पकडून त्याच्याकडील चोरीचे 20,000 रुपये हस्तगत केले आहेत. दुसरीकडे मुळेगाव परिसरातील बिस्मिल्ला नगरातील पद्मिनी काळे वय 30 हिलाही पकडले आहे. तिच्याकडून चोरीचे 23,000 रुपये हस्तगत केले आहेत.